माझी मागणी अशी आहे की माझ्या पतींचा जो तपास आहे तो सीआयडी कडून झाला पाहिजे, कारण की त्यांची जी हत्या आहे ते हत्याच झालेली आहे शंभर टक्के. तर निपक्ष पद्धतीने त्यांचा जो तपास झाला पाहिजे.
गेल्या काही दिवसापूर्वी हा तपास उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे देण्यात आलेला आहे. काय नेमकं याच्यामध्ये अपडेट आहे सर?
एक महिना तर जो आहे तो तपास झालेलाच नाही कुठल्या प्रकारचा, कारण की मी स्वतः जाऊन जे आहे तपासासाठी विनवण्या करून जे आहे ते केलेलं आहे. आणि एक महिन्यापर्यंत हा तपास जो आहे तो स्थगितच होता. त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी जे डीवायएसपी सर आहे सुधीर सर, त्यांच्याकडे हा तपास गेलेला आहे आणि त्यांना म्हणजे सुरुवातीपासून याच्यामध्ये गुंतागुंती आहे, त्यांना पण हा तपास आहे तो करण्यासाठी प्रॉब्लेम जात आहे. त्याच्यामुळे मला जो तपास आहे सीआयडी कडूनच पाहिजे अशी माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना विनंती आहे.
या संदर्भात तुमचा काही कोणावर संशय आहे का किंवा तसं तुम्ही पोलीस अधिकाऱ्याला सांगितले का?
ताई, यामध्ये या हत्येत
तसं मी सांगितलेलं आहे, तो तपासाचा भाग आहे, तपासावरून ते समोर येणारच.
किती लोकांवर संशय तुम्ही व्यक्त हे केलेला आहे?
मी दोन तीन जण नावं टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, तपासावरून ते पुढे येणारच.
त्यांना पोलिसांनी अटक केली आहे का?
नाही.
ही जी तुम्ही ज्या तीन चार व्यक्तींची नाव सांगितली ते राजकीय आहेत का?
आहेत त्याच्यामध्ये काही राजकीय आहेत, काही त्याच्या वैयक्तिक आहेत.
कशा कुठल्या वादातून ही हत्या झाली असावी, तुम्हाला काय अंदाज, संशय कसा आहे?
यांनी काही दिवसापूर्वी शेती घेतली होती, त्या शेतीवर पण खूप जणांच्या नजरा होत्या, म्हणजे अर्धी खरेदी झाली होती, अर्धी राहिली, त्याच्यातून पण काही वाद उत्पन्न झालेले होते. ते पण.